आज मी उकडे तांदूळ घालून मस्त अशी आंबोळी केलेली आहे आणि ही आंबोळी एकदम अप्रतिम लागते, खूप छानही लागतात आणि खूप चविष्ट पण लागतात. तर आंबोळीचं पीठ आता आंबवायचं कसं, आमच्या कोकणामध्ये सिक्रेट पदार्थ काय घातला जातो, त्यामुळे ना आंबोळ्या अशा लुसलुशीत आणि मऊ राहतात. संध्याकाळ म्हणजे सकाळी जरी तुम्ही केलं तर संध्याकाळपर्यंत त्या आंबोळ्या मऊ राहतात. चला पाहू आपण ह्या आंबोळ्या कशा केल्या आहेत. त्यासाठी मी घेतलेले आहेत उकडे तांदूळ. ह्या उकड्या तांदळापासून आम्ही पेचसुद्धा करतो आणि म्हणजे सहजासहजी कोकणामध्ये सगळ्यांच्याच घरी पेज बनवली जाते. ह्याच उकड्या तांदळापासून मी आज तुम्हाला आंबोळ्या दाखवणार आहे. 2 वाटीभर मी उकडे तांदूळ घेतलेले आहेत आणि ते तांदूळ आपल्याला ना साफ करून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये दगड वगैरे असतात, कारण हा उकडा तांदूळ आहे ना उकडून नंतर तो सुकवला जातो, त्यामुळे त्याच्यामध्ये माती वगैरे दगड वगैरे असतो, त्यामुळे हे तांदूळ निवडून घ्यायचे आणि मग आपल्याला ते हे करायचे. ह्यामध्ये मी आपले रेशनचे तांदूळ वापरले, 2 वाटीवरच वापरलेले ते पण, आणि 1 वाटी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. हा प्रमाण योग्य आहे आणि एवढंच प्रमाण घ्यायचं आहे. ह्यामध्ये आता आपल्याला मेथीदाणे घालायचे आहेत. 1 चमचाभर मी मेथीदाणे घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला 3 चमचे आपल्याला चण्याची डाळ घ्यायची आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. 3-4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. तर आता चांगले मी हे धुवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये पाणी घालून आपल्याला 4-5 तासासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. तर मी आता हे भिजत ठेवते. 4-5 तासानंतर आपल्याला ह्याचं जे पाणी आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. हे पाणी फेकायचं नाही, हेच पाण्याने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि आमच्या कोकणामध्ये काय सिक्रेट पदार्थ घालतात ते पण तुम्हाला मी दाखवते. आधी मी पहिले हे वाटून घेते. तर जेवढे मिक्सरच्या भांड्यामध्ये मावते तेवढं मी घातलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे अशा पद्धतीमध्ये आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर सगळं केलं. आता कोकणामध्ये जो सिक्रेट पदार्थ घालतात म्हणजे शिजवलेला भात घालतो. तर 1 वाटीभर मी शिजवलेला भात घेतलेला आहे आणि ते सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचं आहे. असं करून आपल्याला हे सगळं बॅटर वाटून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला एकदा फेटून घ्यायचं आहे. तर आता हे बॅटर मी चांगलं फेटून घेते 5 मिनटं. बॅटर फेटून घेतलं की आपल्याला ह्याचं झाकण लावायचं आहे. ऊन असेल तर लवकर हे पीठ आंबतं, जर थंडी असेल तर तुम्हाला असं टावेल असं बांधून तुम्हाला ठेवायचं आहे. तर आता तुम्हाला मी हे सकाळी दाखवते. सकाळ आता झालेली आहे आणि चांगलं आता हे बघा पीठ आंबलेलं आहे.
पीठ चांगलं आता आंबलेलं आहे. बघा वर असं पीठ आलेलं आहे. आता हे आपल्याला एकदा फेटून घ्यायचं आहे पीठ परत. बघा ह्यामध्ये आता पहिलं आधी हे फेटून घ्यायचं, मग आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर मीठ वगैरे असं रात्री घालून त्या पिठामध्ये ठेवू नका, नंतर सकाळी उठूनच मीठ घालायचं आहे. तर चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला 2-3 मिनटं चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. आंबोळीचं पीठ तयार झालं आहे. तर आता त्याच्याबरोबर खायसाठी आपण चटणी करायची. ह्याबरोबर तुम्ही नारळाचा रससुद्धा ना असं गोड म्हणजे नारळाचा रस काढायचा, त्यामध्ये गूळ घालायचं आणि मस्त असं वेलची पावडर घालायची आणि खूप छान लागतं आंबोळी आणि नारळाचा रस. तर आता पण मी चटणी करते. चटणीसाठी मी ओलं खोबरं घेते, थोडेसे 2-3 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, मिरची आणि मीठ घातलेलं आहे. आणि आपल्याला ही चटणी तयार, मी साधी सोपी अशी चटणी तयार केलेली आहे. तर आता आंबोळ्या करून घेऊया. आंबोळ्याचं पीठ आपण जेव्हा तव्यावर घालतो नॉनस्टिकच्या किंवा बिडाच्या तव्यावर, तर ते एकदा फेटून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावलं आहे मी तव्याला. तर पहिली आंबोळी असताना म्हणून मी आधी तेल लावलं आहे. नंतरच्या दुसऱ्या आंबोळीला आपण तेल नंतर फक्त वरून असं घालायचं आहे, तव्याला लावायचं नाही, नाहीतर ती आंबोळी व्यवस्थित अशी गोल तयार होत नाही. तर मी बघा अशा तयार करून घेतल्या आंबोळ्या. असा कलर यायला पाहिजे आंबोळीला. मस्त अशी तयार झालेली आंबोळी. दुसरीसुद्धा मी तुम्हाला एक आंबोळी करून दाखवते. पीठ फेटून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला बघा मी तेल लावलेलं नाही आहे. पहिलं जेव्हा मी केली होती आंबोळी त्याला तेल लावलं होतं. आताच्या आंबोळीला मी तेल लावलेलं नाही आहे आणि वरून नंतर तेल थोडं सोडायचं आणि मग पलटी करायची. तर ही बघा आंबोळी तयार आहे. मस्त अशा गरमागरम आंबोळ्या तुम्हाला पाहिजे तुम्ही याच्यावर नारळाचा रससुद्धा करू शकता गूळ घालून. तयार आहे आंबोळी. आवडली असेल तर नक्की माझ्या Malvani Jyoti Kitchenला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. एकदम पौष्टिक अशी ही उकड्या तांदळाची आंबोळी तयार केली आहे. चला भेटूया आपण पुढच्या अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.